नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बहुजन विद्यार्थी वसतिगृहात मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेतर्फे सौर हीटर प्रदान. पेठवडगाव येथील बहुजन विद्यार्थी वसतिगृहात महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना सांगली मंडळ शाखेच्या वतीनं सामाजिक उपक्रमांतर्गत पाचशे लिटर क्षमतेचा सौर हीटर बसवण्यात आलाय. या उपक्रमामुळे वसतिगृहातील विद्यार्थ्यांना अखंड गरम पाणी उपलब्ध होणार असून त्यांना अधिक सुलभ व आरोग्यदायी जीवनशैलीचा लाभ होणार आहे. या वसतिगृहात बहुतांश विद्यार्थी ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आहेत. थंड हवामानामुळे सकाळी आंघोळीकरता गरम पाण्याची नितांत गरज भासत होती. मात्र वसतिगृहाकडे यासाठी पुरेशी सुविधा उपलब्ध नव्हती. ही बाब संघटनेचे परिमंडळ अध्यक्ष प्रकाश ठोमके व सांगली मंडळ सचिव श्रीकांत धनवडे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आपल्या सांगली मंडळातील सभासदांना आवाहन करून वर्गणी स्वरूपात निधी संकलित केला व सौर हीटर बसवून दिला. या उपक्रमाचे उद्घाटन संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष आर एस कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संघटनेचे परिमंडळ अध्यक्ष प्रकाश ठोमके, मंडळ सचिव श्रीकांत धनवडे, सांगली जिल्हा मागासवर्गीय विद्युत कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या उपसभापती प्रणिता काटकोळ, संचालिका स्वाती ठोमके, करुणा धनवडे, शहर विभाग सांगलीचे सचिव संतोष कुदळे, वीरेंद्र पवार, प्रवीण गायकवाड, अमित वाघमारे, नागसेन सोनकांबळे, आरिफ नदाफ, सचिन शिरोलीकर, पुरुषोत्तम वड्ड, वसतिगृहाचे अधीक्षक निलेश कटकोळे, धम्मचारी प्रशील, धम्मचारी आर्यकुमार, धम्मचारी ऋतुजी, डॉक्टर प्रदीप गायकवाड, ॲडव्होकेट शिवाजीराव घाटगे, सर्जेराव वडणगेकर, कांचन वडणगेकर, कृष्णा चौगुले आणि मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी या सौर हीटरचा आनंद व्यक्त केला असून आता थंडीच्या थंडीत आंघोळीची अडचण दूर झाली आहे. त्यामुळे वेळेवर अभ्यास तसेच कॉलेजला जाणं शक्य होईल अशी भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक वसतिगृहाचे अधीक्षक निलेश कटकोळे यांनी केलं. सूत्रसंचालन धम्मचारी प्रशील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन धम्मचारी आर्यकुमार यांनी मानले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.